Good morning. सकाळी गच्चीवर ही मांजर येऊन बसते आणि ह्याच्या भोवती मुलं खेळतात. आणि सकाळी सकाळी गच्चीवर गेले होते बागेत. इतकी सुंदर जी फुलं आली होती जास्वंदीला, कळ्या पण भरपूर लागलेत आणि फुलं पण आली होती 4-5. अशी फुलं देवासाठी तोडून आणण्यासाठी गेले होते. सकाळी सकाळी फुलांना बघितल्यावर मन प्रसन्न होतं नुसतं. बागेतली फुलं, पांढरी जास्वंद, लाल पांढरी आणि दुसरी म्हणजे पिंक आहे, अजून एक डार्क लाल आहे, ही आहे पिंक. अशी माझ्या बागेतली फुलं मी तोडून देवासाठी घेऊन आले, बेल. आणि देवपूजा झाली. नंतर इतकं जी छान वाटतं ना, सगळी एनर्जी इतकी छान येते, पॉझिटिव्ह एनर्जी येते देवपूजा झाल्यानंतर. आणि नंतर चपात्या करून घेतल्या, नंतर एक दोन केल्या. सकाळचा सकाळी उठून असं सगळं काम होत आलं, अशी भाकरी केली, दोन भाकरी, चपात्या, असा सकाळचा स्वयंपाक. नंतर मग होता मारुतीला तेलवात घालायला. मारुतीला गेल्यावर मला मन प्रसन्न होतं खरंच. एखाद्या वेळेस जरी माझा शनिवार चुकला तरी मला म्हणजे कसं तरी वाटतं काहीतरी. नंतर मग राजरोजच्या गणपतीलाच, नेहमीचा इतका सुंदर आहे आमच्या देवळात, त्याला नमस्कार करायला गेला. येताना असं झाल्यानंतर मग दुपारी भजन होतं, मॅडम बोलवलं होतं. मग कुलकर्णींच्यात मध्येच भजन, गजानन माझा प्रकट दिन आहे त्या दिवशी आजच ठेवलं होतं 3. मग भजनाला गेले. भजनाला गेले तर सुंदर भजन असे झाले सगळे. हा श्री रूप आहे.
जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम. नामस्मरण गजाननाचे गणगण गणात होते. नामस्मरण गजाननाचे गणगण गणात होते. अखंड चिंतन गजाननाचे गणगण गणात होते. अखंड चिंतन गजाननाचे गणगण गणात होते. नामस्मरण गजाननाचे गणगण गणात होते. नामस्मरण गजाननाचे गणगण गणात होते. नामस्मरण गजाननाचे गणगण गणात होते. अखंड चिंतन गजाननाचे गणगण गणात होते, गणगण गणात होते, गणगण गणात होते. गजानन पाहिला, मी गजानन पाहिला, मी गजानन पाहिला, मी गजानन पाहिला. गजाननाच्या दरबारी हो अनाथ नाही कोणी, नाही कोणी तहानलेला, नाही भुकेला कोणी, नाही कोणी तहानलेला, नाही भुकेला कोणी. झुणका भाकर महाप्रसादे मुखात अमृत होते, झुणका भाकर महाप्रसादे मुखात अमृत होते. गण गण गणात होते म्हणूया गण गण गणात होते, गण गण गणात होते म्हणूया गण गण गणात होते. भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन महाराज की जय. आशीर्वाद गजानन द्या मज आशीर्वाद. शेगाव जरी प्रति पंढरपूर, शेगाव जरी प्रति पंढरपूर, यात्रा गेली अलोट फार, यात्रा गेली. आशीर्वाद गजानन द्या मज आशीर्वाद. आमरापुरी भक्तगण येती, आमरापुरी भक्तगण येती, आपुले चरणी लीनत होती, आपुले चरणी. गेले मथुरा गेले गेले द्वारका,
काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारिका, ऐसा संत नाही गजानना सारिका. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले सकाळी उगवलेला सूर्य आणि संध्याकाळी मावळलेला सूर्य बघण्यासाठी खरंच मी लवकर उठते आणि संध्याकाळी पण मावळलेला सूर्य बघायला आवडतो. आणि सकाळी जी फुलं होती देवाला ती छान अजून तशी होती, संध्याकाळी दिवा लावला.